दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
मंगळवेढा तालुक्यातील ढवळस जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये सोलापूर ग्रामीण पोलीस दल आणि मंगळवेढा उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रांत गायकवाड यांच्या आदेशानुसार मंगळवेढा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय बोरीगिड्डे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कॉन्स्टेबल अमोल राऊत, महिला पोलीस कविता सावंत, सोनाली जुंदळे यांच्या माध्यमातून पोलीस काका पोलीस दीदी निर्भया पथक ओळख आणि समुपदेशन जनजागृती कार्यक्रम करण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी पोलीस कॉन्स्टेबल अमोल राऊत यांचा स्वागतपर सत्कार शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष संतोष बावचे आणि महिला पोलीस कविता सावंत, सोनाली जुंदळे यांचा स्वागतपर सत्कार मनीषा जगताप यांनी केला. यावेळी अमोल राऊत म्हणाले की किशोरवयीन मुलामुलींनी मोबाईल सारख्या वस्तूचा अनावश्यक वापर करू नये. त्यामधून नकळत तुमच्या हातून गुन्हे घडू शकतात. मोबाईलचा वापर आवश्यक त्या ठिकाणी आणि योग्य त्या वेळी करण्यासाठीच करावा. मुलींनी अथवा मुलांनी होणाऱ्या त्रासाबद्दल तक्रार पेटीचा वापर करून त्यामध्ये आपल्या तक्रारी, अडचणी शिक्षक आणि निर्भया पथकापर्यंत पोहोचवाव्यात, असंही त्यांनी सांगितलं. मुलांनी कमी वयामध्ये दुचाकी वाहनांचा वापर करू नये. मुलांनी व्यसनापासून दूर राहावं, बालगुन्हेगारीपासून दूर राहावं, स्वतः सुरक्षित राहावं. पोस्कोसारखा कायदा गुगलवर सर्च करून तो जाणून घेत गुन्हेगारीपासून दूर राहावं. मुलामुलींनी शाळेत अथवा रस्त्यानं येता जाता किंवा शाळेत असताना जर एकमेकांना शारीरिक अथवा मानसिक त्रास दिला जात असेल तर अशी बाब आपल्या आई वडील आणि वर्ग शिक्षकांना निदर्शनास आणून दिली पाहिजे. आज महिला घर, शाळा, ऑफिस, रेल्वे, पोलीस अशा विविध क्षेत्रात कार्यरत आहे. त्यामुळे महिलांमधील धाडस मोठ्या प्रमाणात वाढत असून ते धाडस प्रेरणादायी आहे, असंही ते म्हणाले. यामुळे शाळा आणि महाविद्यालयात शिक्षण घेणाऱ्या मुली तसंच महिलांचं संरक्षण करण्याकरिता त्यांच्या आत्मसन्मानार्थ निर्भया पथक कार्यरत आहे. या पथकाकडून हेल्पलाईन क्रमांक 112 आणि निर्भया पथकासाठी मोबाईल नंबर 9833312222 सुरू करण्यात आलाय, अशी माहिती त्यांनी दिली.
त्याच्यानंतर शासनाने ह्या कायद्याची निर्माण केली, निर्माण करून निर्भया पथकाची देखील स्थापना केली. आणि हे निर्भया पथक त्यावेळेला राज्या राज्यामध्ये असायचं. त्याच्यामध्ये नंतर आता तालुका स्तरावर आणि मोठमोठ्या शहरामध्ये देखील निर्भया पथकाची स्थापना केली आहे. आमचं जे पथक आहे ते मंगळवेढा आणि सांगोला या दोन तालुक्यासाठी माननीय DYSP साहेब यांच्या अंडर काम करतं. दोन तालुक्यामध्ये आम्ही दोन्ही तालुक्यामध्ये मोठमोठ्या शाळा कॉलेजेसमध्ये जाऊन व्हिजिट देणं, भेट देणं, तुमच्या आता जे समुपदेशन करतोय अशा प्रकारचं समुपदेशन करणं, तसंच शाळेमध्ये कोणी जर टवाळखोर मुलं जर येत असतील, जर लायसन नसताना गाडी चालवत असतील किंवा गाडीचे कागदपत्र काय नसतील किंवा त्यांचं शाळेमध्ये ऍडमिशन नसताना शाळेमध्ये येत असतील तर त्यांच्यावर कारवाई देखील आम्ही करतो. म्हणजे विनाकारण शाळेमध्ये फिरायचं नाही, बरोबर का? असं केलं काय होणार, मग तुम्हाला संरक्षण भेटणार, बरोबर? बाहेरचे व्यक्ती जर शाळेमध्ये आले नाहीत तर तुम्हाला काय होणार, संरक्षण भेटणार, बरोबर का? तुमच्या बाबतीत काय गुन्हा घडणार नाही. आलं का लक्षात? मग हे करत असताना आम्ही सर्व ठिकाणी फिरतोच, पण हे करत असताना तुमची देखील स्वतःची काय जिम्मेदारी आहे? आपल्याला जर कोणी काही त्रास देत असेल, बरोबर का? किंवा जाताना आपल्या जाता येता जर कोण आपल्याकडे वाईट नजरेने बघत असेल किंवा जाता येता रस्त्यामध्ये आपल्या कोण जर थांबत असेल आडवा, घरातून बाहेर पडला असेल, मुलींना खास करून सांगतोय, हसायचं नाही. आपण ज्यावेळेला घरातून बाहेर पडतो, घरातून बाहेर पडल्यानंतर शाळेमध्ये येईपर्यंत आणि शाळा सुटल्यानंतर घरामध्ये जाईपर्यंत आपल्याला रस्त्यामध्ये जर समजा एखादा विशिष्ट व्यक्ती किंवा एखादा मुलगा आहे की तो बाबा रोज येऊन थांबतो आणि काय करतो, तुमच्याकडे एकटक बघतो, तुमच्याकडे बघून हसतो किंवा तुम्हाला काहीतरी देण्याचा प्रयत्न करतो. असं करत असताना तुम्ही गप बसायचं, बरोबर का? गप्प बसायचं नाही, कारण गप्प बसल्यानं काय होतंय, त्याचं पाऊल मोठ्या दिशेने पडतं किंवा एखादा मोठा गुन्हा करण्याच्या उद्देशाने त्याचं पाऊल पडतं. त्यामुळे काय करायचं, आपण असल्या प्रकारच्या गुन्ह्यासाठी किंवा एखाद्या कृत्यासाठी आपण त्याला स्थान द्यायचं नाही. असं जर कोण करत असेल तर तात्काळ कोणाला सांगायचं? कोणाला सांगणार? हा, बरोबर. असं बोलायचं. आपल्या पहिल्यांदा आई वडिलांना तात्काळ सांगायचं, आपल्या घरच्या मोठ्या भावाला बहिणीला सांगायचं की हा मुलगा रोज असं असं करतो. आलं का लक्षात? त्यानंतर परत आपल्या मॅडम, माझं बोलणं झाल्यानंतर आपल्याला मॅडम एक गुड टच बॅड टच संदर्भात एक लेक्चर देतील. त्याच्या संदर्भात देखील आपल्यासोबत जर कोण बॅड टच करत असेल आपल्याला, तर त्याच्यासाठी सुद्धा आपण शांत बसायचं नाही. जर आपल्याला कोण बॅड टच करत असेल तर आपण तात्काळ आपल्या नातेवाईकांना, आपल्या वर्ग शिक्षकांना, आपल्या मॅडमांना जर यांच्याकडून जरी काही रिएक्शन आली नाही तर तात्काळ तुमच्यासाठी आम्ही गाडीमध्ये बोर्ड आणलेला आहे. त्या बोर्डावरती निर्भया पथकासंदर्भात थोडक्यात माहिती दिलेली आहे. प्लस एक डायल 112 म्हणून नंबर आहे. किती? डायल 112 वरती तुम्ही काय करू शकता, सार्वजनिक ठिकाणी तुम्ही जात असताना येत असताना तुम्हाला कोणत्याही प्रकारची जर अडचण आली, त्याच्यामध्ये फक्त पोलीस मदतच नाही तर तुम्हाला समजा अग्निशामक दलाची जर गरज पडली, एका ठिकाणी समजा आगच लागली किंवा एखाद्या ठिकाणी अपघात जर झालेला दिसतोय, एखादा व्यक्ती जखमी पडलेला दिसतोय रस्त्यावरती, तर आपण बघत जायचं का तसंच निघून रे? नाही जायचं. आपण काय करायचं, तात्काळ डायल 112ला फोन करायचं. डायल 112ला फोन केल्यानंतर तुम्हाला कोणत्या कोणत्या प्रकारची मदत पाहिजे त्या फोनवरती सांगायचं. तुम्हाला वैद्यकीय मदत पाहिजे, पोलीस मदत पाहिजे, ते तात्काळ काय करतात, स्थानिकचे जे पोलीस स्टेशन आहेत त्यांच्याशी संपर्क साधून, तुम्हाला संपर्क साधून जी काही घटना घडलेली आहे त्याच्याविषयी आम्ही जाणून घेतो आणि तात्काळ त्या ठिकाणी मदत पुरवली जाते. आलं का लक्षात? डायल 112 वरती फोन किती करायचा, कधी करायचा? 10 ते 5 वाजता, 24 तास आणि 12 महिने डायल 112 वरती फोन करायचा. कधीही फोन व्यस्त येत नाही, बिझी येत नाही. आलं का लक्षात? डायल 112 वरती फोन केल्यानंतर तात्काळ तुम्हाला ज्या ठिकाणी मदत हवी आहे, वैद्यकीय असू द्या, अग्निशामक दलाची असू द्या, कुठलीही मदत, त्याच्यावरती विचारलं जातं पहिल्यांदा तुम्हाला कोणत्या प्रकारची मदत पाहिजे. मग 1 दाबा, 2 दाबा, 3 दाबा असं म्हणलं जातं. आलं का लक्षात? मग ऍक्सिडेंट झाल्यानंतर आपण बघत जायचं नाही, बरोबर का? जागेवरती थांबायचं, एक फोन करायचा, कमीत कमी वैद्यकीय मदत तर त्याला मिळाली पाहिजे तात्काळ. आलं का लक्षात? कारण एखादा जीव वाचल्यानं आपलं देखील कुठं त्याचं सार्थक होतं, बरोबर का? त्यामुळे आपण चांगलं काम करायचं. आपण शाळा शिकतो, आपल्याला शाळेमध्ये पुस्तकाव्यतिरिक्त इतरही नॉलेज दिलं जातं, बरोबर का? म्हणजे आपण समाजामध्ये कसं राहिलं पाहिजे, मदत कुणाला केली पाहिजे, कुणाला नाही केली पाहिजे, बरोबर का? आपला जर एखादा टवाळखोर मित्र असेल तर त्याला एखाद्या वाईट कृत्यासाठी आपण त्याला मदत केली पाहिजे का? नाही केली पाहिजे, बरोबर का? आलं का लक्षात? जर एखादा मुलगा चांगलं कृत्य करत असेल तरच आपण त्याला मदत केली पाहिजे, बरोबर का? चांगला अभ्यास करत असेल एखादा तर आपण त्याच्यासोबत राहायला पाहिजे का नको रे? राहायला पाहिजे, बरोबर. आणि एखादा मुलगा असेल, शाळेमध्ये अभ्यास करत नाही, टवाळखोरपणा करतो, मस्ती करतो, शिक्षकांना उलट बोलतो, त्याला आपण मदत केली पाहिजे का? त्याच्या सहवासात राहिलं पाहिजे का? ज्यावेळेला आपण त्याच्याशी बोलणार नाही, त्याला सांगणार तू असा करतो तसा करतो, मग काय होईल, त्याच्यामध्ये सुधारणा होईल. आलं का लक्षात? म्हणून अशा कृत्यासाठी आपण कुणालाही साथ द्यायचं नाही. आलं का लक्षात? इथपर्यंत लक्षात आलं?
निर्भया पथक महिला पोलीस कविता सावंत यांनी मुलींना विशेष गुड टच आणि बॅड टच याविषयी प्रात्यक्षिक सविस्तर माहिती दिली. यावेळी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष संतोष बावचे, पत्रकार सचिन हेंबाडे, मुख्याध्यापक राजाराम बनसोडे, सहशिक्षक संभाजी सुळकुंडे, विजयसिंह गायकवाड, धनाजी नागणे, नागनाथ कोकरे, विष्णू कुंभार, मोहन लेंडवे, मनीषा जगताप, दिगंबर कुचेकर आणि विद्यार्थी तसंच विद्यार्थिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.